नमस्कार मंडळी, मी स्वाती ठोकळे, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी बनवणार आहे मोड आलेल्या मटकीची भाजी. तर रेसिपी पूर्ण बघा आणि आज आमची किंजू पण आली आहे मला मदत करायला, तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा.
हो,
खूप छान रेसिपी आहे, एकदम साधी सिंपल आहे. चला तर मग
आणि झटपट आणि लवकर बनणारी रेसिपी आहे. तर मग नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया.
हम्म आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंटही करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मी तुम्हाला सांगते मी काय काय साहित्य घेतलंय. इथे मी मोड आलेली मटकी घेतली, एक कांदा मोठा चिरून घेतलाय, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि तेल, चटणी, मीठ आणि हळद. बस एवढंच आपल्याला साहित्य लागणार आहे. चला तर आपण फोडणी देऊया. तर बघा कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि मी त्याच्यामध्ये आता तेल टाकते आणि मी एक चम्मच तेल टाकते त्याच्यामध्ये. तुम्ही तुमच्या हिशोबात टाका. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी अगोदर कढीपत्ता टाकते. कढीपत्ता छान तडतडला की लगेच आपण लसूण टाकायचा आणि लगेच आपण कांदा टाकायचा आणि कांदा छान भाजून घ्यायचा. आणि कांदा बघा छान भाजून झालेला आहे, आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकूया. टोमॅटो टाकला का लगेच आपण ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूया. हळद टाकले की लगेच आपण चवीनुसार मीठ टाकूया. आता आपण त्याच्यामध्ये लगेच मटकी टाकून घेऊया. जर तुम्हाला वाटत असेल तेल कमी वाटतंय तर वरतून तुम्ही आणखी अर्धा चम्मच टाकू शकता. मी आणखी अर्धा चम्मच तेल टाकते त्याच्यामध्ये, कारण खूप तेलकट पण व्हायला नको ना, म्हणून लागल असं तेल टाकायचं आपण. आणि मटकी छान तळून झालेली आहे, आता आपण त्याच्यामध्ये चटणी टाकूया. आणि मी दोन चम्मच चटणी टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या हिशोबात टाका, तुम्हाला किती तिखट हवं असेल तेवढी. आता ही छान आपण हलवून घेऊया. आता ही चटणी टाकली ना आपण छान एक मिनिटभर आपण तेलामध्ये चटणी परतून घेऊया. आता बघा छान परतून झालेलं आहे सगळी भा सॉरी छान परतून झालेलं आहे आपल्या तेलामध्ये चटणी. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकूया. एक ग्लास मी पाणी टाकलेलं आहे, एक ग्लास पुरेसा आहे शिजायसाठी. दहा मिनिटात मटकी आपली शिजते. आता ह्याला छान उकळी काढून घेऊया आणि नंतर गॅस कमी करून झाकण मारून छान मटकी शिजवून घेऊया. आणि झटपट रेसिपी आहे, पटकन बन पटकन बनवून होते, पटकन बनवून होते. आणि सॉरी थोडं बोलताना माझं होतं कारण की ना कॅमेरा समोर आला की थोडंसं असं होतं, काय बोलायचं ते मी विसरूनच जाते. तर प्लीज तुम्ही समजून घ्या. तर आता छानपैकी आपण ह्याला उकळी काढून घेऊया. नंतर झाकण मारून गॅस कमी करून दहा मिनिटं आपण मटकी शिजवून घेऊया. तर चला आता हा पसारा पण ठेवते. तर चला, आणि ही भाजी तुम्ही डब्याला पण देऊ शकता, कारण की खूप छान होते आणि मोड आलेली मटकी आपल्या हेल्थसाठी पण चांगली असते. बघा छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस कमी करूया आणि झाकण मारून दहा मिनिटं मटकी शिजवून घेऊया. दहा मिनिटं झालेत, आपण बघूया मटकी शिजली का. चला, आहा आहा हा, काय मस्त सुगंध सुटलाय हे पहा. आणि आपली मटकी पण छान शिजलेली आहे. आणि आपण थोडंसं हलकंसं त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं आहे, पूर्ण पाणी सुकवून घ्यायचं नाही, आटवून घ्यायचं नाही. तुम्ही जर सगळं पाणी आटवसाल ना मग ती भाजी आहे ना एकदम फडफडीत होते आणि मग नंतर खायला मज्जा येत नाही. थोडीशी ओलसरच ठेवायची आहे, कारण की जशी ती थंडी थंड होत जाईल ना भाजी तस तसं त्याच्यातलं पाणी आटत जातं. चला आता मी गॅस बंद करते आणि सर्व करते. वाह, खूप मस्त भाजी बनवून तयार आहे. तर चला आपली मटकीची भाजी बनवून तयार आहे आणि मी आता ताट पण बनवलेलं आहे मस्तपैकी. चला आता आपण सर्व करूया. आहा हा, गरमागरम मटकीची भाजी आणि चपात्या आणि तोंडी लावण्यासाठी काकडी आहे ना, एकदम हेल्दी जेवण. तर मग कधी रेसिपी बनवताय आणि मला सांगताय, नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. बाय.